हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते तुम्ही छानच असाल आणि सर्वांनाच ही दिवाळी खूप छान, सुंदर आणि आनंददायी गेली असेल. तर दिवाळीतच व्हिडिओ अपलोड करायचे होते, परंतु काही कारणास्तव एडिटिंग वगैरे काही होऊ शकली नाही माझ्याने, कारण की खूपच बिझी शेड्यूल होता. दिवाळी म्हटली की तेवढी साफसफाई, ते फराळ, तेवढाच पूजा, तेवढंच नामस्मरण सगळं आलं आणि सगळं करता करता मात्र व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केला थोडाफार, सर्व काही व्हिडिओ शूट करता आलं नाही, पण जे काही केलं ते तुमच्यासोबत मी आज शेअर करते. आणि हा जो माझा रुटीन आहे हा गेले पंधरा वर्ष तरी म्हणजे इकडच्या घरात तरी हा असाच चालू आहे. म्हणजे मी माहेरी पण असंच करत होते आणि मग इकडे आल्यावर सासरी पण हा रुटीन माझा असाच सुरू आहे दिवाळीतला तरी. हा जो व्हिडिओ आहे हा धनत्रयोदशीच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. खऱ्या अर्थाने वसुवार वसुबारसापासूनच आपल्या दिवाळीला सुरुवात होते, म्हणजे आपण पणत्या लावतो, पण धनत्रयोदशी ते भाऊबीजेपर्यंत हा पाच दिवस दिवाळीचा दिवाळीचा सण साजरा केला जातो. तर आज आज पहिलाच दिवस धनत्रयोदशीच्या दिवशीची पूजा करायची होती आणि सकाळीच म्हणजे आज अभ्यंग स्नान नसलं तरी पण मी साडेपाचलाच उठते आणि जेव्हा अभ्यंग स्नान असतो ते त्यावेळेस मी साडेचारला उठण्याचा प्रयत्न करते, म्हणजे पाचपर्यंत आपले आंघोळ वगैरे होऊन सगळं रेडी झालं पाहिजे. मला तरी या दिवाळीच्या पाच दिवसात कोणता उत्साह येतो आणि कोणती एनर्जी येते ते मलाही ठाऊक नाही. म्हणजे माझं कितीही जागरण झालं असं बारा एक दीड वाजलं असलं तरी पण मी या दिवशी साडेपाचला उठणार म्हणजे उठणार. म्हणजे अभ्यंग स्नान असेल त्या दिवशी तर साडेचारला, पण या पाच दिवसात साडेपाचला उठण्याचा माझा प्रयत्नच असतो. आणि त्याच्यानंतर सगळं आपलं आवरून वगैरे झाल्यानंतर सहाला शार्प अंगण वगैरे स्वच्छ करण्याचं काम माझं असतं. तर आज धनत्रयोदशीच्या दिवशी मी साडेपाचलाच उठले होते. त्यानंतर आंघोळ वगैरे सर्व आवरून झालं होतं आणि त्याच्यानंतर सहा सव्वा सहाला मी झाड झाडू वगैरे म्हणजे अंगण स्वच्छ करायला घेतलं. प्रथम तर दारातली रांगोळी वगैरे स्वच्छ करावी लागते, कारण की आपली कालाष्टमीची सेवा माझी सुरू असते याच दिवाळीच्या दरम्यान आठ दिवसाची. म्हणून मग रोजच आपल्या लक्ष्मी पद्म आणि गायत्री पद्माचे आणि लक्ष्मीची पावलं, गाईची पावलं ही रांगोळी तर मला रोजच काढावी लागते. म्हणून मग दारात असं स्वच्छ करून घेतल्यानंतर ते सगळं दारासमोरचं पॅसेज वगैरे पुसून घ्यायचा. त्याच्यानंतर मग पायऱ्यावर झाडून पायरीवर पाणी वगैरे सडा, जो जुनी पद्धत होती सडा टाकण्याची, तोच थोडाफार इथे प्रकार मी करत असते. आणि त्याच्यानंतर तुळशी वृंदावन वगैरे स्वच्छ करून घ्यायचं, म्हणजे पाण्यानं धुवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर पूर्ण अंगण झाडून घ्यायचं आणि मग तुळशीसमोर रांगोळी काढायची, कारण की हा अष्टलक्ष्मीची सेवा करत असताना ह्या सर्व गोष्टी सकाळीच झाल्या पाहिजेत. आणि म्हणून मग मी कालाष्टमीची जी आपली सेवा सुरू असताना ह्या सर्व ह्या सर्व गोष्टी मी आधी सकाळी आवरून घेते. म्हणजे मला सातला कुलदेवीचा आणि स्वामींचा अभिषेक करायचा असतो, म्हणून मग सहाला या गोष्टींना सुरुवात केली तर सातपर्यंत सगळं आवरून होतं आणि मग सातला आपण अभिषेकाला सुरुवात करू. कारण की आपण जरी देवाची सेवा करत असलो तरी आपल्या मागं प्रप प्रपंच पण आहे. म्हणजे काय तर मुलांना वगैरे आणि घरात सगळंच असतं, नाश्ता वगैरे सगळं, आणि मेन म्हणजे दिवाळीचा फराळ वगैरे सगळं करायचं असतं. म्हणून मग आपली झोप कमी करून आपल्यातला वेळ घालून आणि मग हे सर्व करायचं असतं. म्हणजे कोणाला आपल्या देवपूजेपासून त्रासही नाही नाही झाला पाहिजे. मग इथे माझं सगळं बाहेरचं आवरल्यानंतर तुळशी वगैरे जवळ रांगोळी वगैरे काढल्यानंतर मग उंबरठा आणि मुख्य प्रवेशद्वार, म्हणजे या कालाष्टमीच्या सेवेत मी आधीही व्हिडिओ केला आहे की या दिवसा आठही दिवस आपल्याला रोज हळदीचं लेपन करावं लागतं, रोज मुख्य दरवाजा स्वच्छ करावा लागतो आणि त्याचबरोबर मुख्य दरवाजावर स्वस्तिक वगैरे रोजच काढावं लागतं. इथे मी तेच हळदीचं लेपन करून घेत आहे. मी हळदीचं लेपन करत असताना त्यामध्ये हे हळदीसोबत गोमूत्र, गुलाबजल, गंगाजल आणि चंदनाची पावडर मिक्स करत असते. आणि खरंच सांगते, जेव्हा आपण गुलाबजल, चंदनाची पावडर वगैरे हळदीच्या लेपनात टाकतो त्यावेळेस गुलाबजल आणि चंदनामुळे जे हळदीचं आपण लेपन करत असतो तेव्हा आत घराच्या आत प्रवेश करताना एकदम असं सुवासिक वातावरण तयार होतं आणि खूप प्रसन्न वाटतं आणि खूप अशी पॉझिटिव्ह एनर्जी सकाळी सकाळी तुम्ही जर असं हळदीचं लेपन केलं तर खरंच सांगते खूप पॉझिटिव्ह एनर्जी घरात येत असते आणि आपलं मनही खूप सकारात्मक होतं. तुम्ही जर हळदीचं लेपन करत नसाल तर या प्रकारे हळदीचं लेपन नक्की करून बघा. आणि त्याचबरोबर कालाष्टमी सेवेतल्या मी रांगोळ्या इथे काढत असते. म्हणजे एक साईडला आपले गोपद्म काढायचं, एक साईडला म्हणजे गाईची पावलं आणि लक्ष्मीची पावलं, गायत्री पद्म आणि लक्ष्मी पद्म मी काढत असते. आणि त्याच्यानंतर मी हे हळदीचं लेपन ओलं असताना त्यावर रांगोळी काढते, कारण की मग रांगोळी अशी चिपकून बसली का मग जरी ये जा झाली तरी तेवढ्या प्रमाणात रांगोळी निघत नाही. मग सगळी रांगोळी काढल्यानंतर रांगोळी कधीही कोरी ठेवू नये म्हणून रांगोळी काढल्यावर रांगोळीवर थोडं चिमूटभर तरी हळदी कुंकू सोडायचं असतं. आणि इथे आपण आता कालाष्टमीची सेवा सुरू आहे, दिवाळी आहे तर, आणि मी नेहमीच उंबरठ्यावर कमळाचं फूल काढत असते. हे सर्व करत असताना तुम्हाला जरी व्हिडिओमध्ये दहा मिनटंही खूप जास्त वाटत असतील, परंतु हे सगळं म्हणजे सकाळचा हा रुटीन करायला मला एक ते दीड तास लागतो. ही सगळी सेवा आणि एवढी एनर्जी म्हणजे कधीकधी मलाही आश्चर्य वाटतं का कुठून येते, पण मग यावेळेस मी असाच विचार करते की मी काही करत नाही, जो परमेश्वर आहे तोच माझ्याकडून हे करून घेतो आणि त्याने त्याची सेवा करण्यासाठी आपल्याला निवडलं असतं, म्हणून आपण या सगळ्या सेवा आपल्याकडून होत असतात.
प्रत्येक गोष्ट प्रत्येक गोष्टीत परमेश्वर आहे आणि प्रत्येक गोष्ट आपल्याकडून जो करून घेतो तो तो करता करविता विश्व निर्माण करणारा परमेश्वरच आहे आणि त्याच्याच कृपेने ही आपल्याला सद्बुद्धी सुचत सुचत असते. कारण की जेवढं आपण म्हणजे अध्यात्माचं करतो तेवढे आपले विचार सकारात्मक होतात, दुसऱ्याबद्दल निगेटिव्ह विचार करण्याची शक्ती कमी होत असते आणि प्रत्येक गोष्टीत आपण सकारात्मकता शोधत असतो. म्हणजे मला तरी अध्यात्मामुळे माझ्या जीवनात झालेला बदल आणि माझ्यात आलेला सकारात्मकपणा हा माझ्या अध्यात्मामुळेच आलेला आहे. तर इथे माझं छान असं उंबरठ्याला हळदीचं लेपन झालं, उंबरठ्याचं पूजन झालं. त्याच्यानंतर छान पंत्या वगैरे सगळं होऊन मग उंबरठ्याचं पूजन मी केले आहे. तर मी म्हणजे सगळं घरातलं पूजेचं करण्याच्या आधी आधी प्रवेशद्वार वगैरे स्वच्छ करून घेते, अंगण स्वच्छ करून घेते, कारण की लक्ष्मी ही बाहेरून घरात प्रवेश करत असते. मग तिला बाहेरच प्रसन्न वाटतं तर ती घरात आपोआपच येणार आहे.
तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
म्हणून कधीही घराच्या बाहेरचं वातावरण अगदी स्वच्छ, सुंदर आणि निर्मळ ठेवावं.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
आणि मग हा करतो, मी करतो, तू, कारण की एकत्र कुटुंब पद्धती असली का असं होतं. परंतु कोण काय करतो याचा विचार करण्यापेक्षा आपण काय करतो ते आपण बघितलं पाहिजे. आणि आपल्याला जर परमेश्वरांनी त्याची सेवा करण्यासाठी निवडलं आहे तर ते खूप भाग्याचंच आहे. कारण की हे जे आपण आपलं अंगण परिसर स्वच्छ करतो ही पण एक ईश्वर सेव सेवाच आहे.
अच्युतं केशवं कृष्णदामोदरं
कारण की आप आपल्याला ती करण्याची बुद्धी, कारण की दुसऱ्यांसाठीही करण्याची बुद्धी जेव्हा आपल्याला परमेश्वर देत असतो तेव्हा आपल्या हातून नक्कीच चांगलं कार्य होत असतं. तर इथे माझं तुळशीचं पूजन पण झालेलं. तुळशी बाहेर तर रांगोळी आधीच काढली होती, मग तुळशीचं पूजन वगैरे करून झाल्यानंतर झाल्यानंतर मग वेळ येते मुख्य प्रवेशद्वार जो आधी आपण स्वच्छ केलेला असतो, उंबरठा स्वच्छ केल्यानंतर. त्याच्यानंतर मग इथे मग तुम्ही हळदीचं स्वस्तिक किंवा कुंकवाचं स्वस्तिक काढू शकता. धनत्रयोदशीच्या दिवशी मी हळदीचं स्वस्तिक काढलेलं, कुंकवाने शुभलाभ लिहिलेलं. मग हे तुम्ही दिवाळीच्या आठ दिवस तर ही आपल्या अष्टमीची सेवा सुरू असते तेव्हा करायचंच असतं. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही म्हणजे अमावस्या पौर्णिमेला जेव्हा पण आपण हळदीचं लेपन करतो, मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करतो करत असतो, तेव्हा आपल्याला दरवाजावर स्वस्तिक आणि शुभलाभ नक्कीच काढायचं असतं.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुवे नमः. श्री कुलदेवताय नमः.
तर इथे सगळं झाल्यानंतर गॅस ओट्याचीही पूजा झाली.
श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार श्री दिगंबर यतिवर्य
त्याच्यानंतर मग अभिषेकाला सुरुवात, म्हणजे हा एक दीड तासाचा कार्यक्रम <laughs> झाल्यानंतर अभिषेकाला सुरुवात होत असते.
दिगंबर यतिवर्याय श्री स्वामी राजाय नमः.
कारण की नुसतीच देवपूजा करायची नाही, कारण ती करण्यासाठी ते वातावरणही तेवढंच आध्यात्मिक झालं पाहिजे.
ब्रह्मानंद परम सुखद केवल ज्ञानमूर्तिये तदंतित. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे.
म्हणूनच हे आधी सगळं एवढं आपल्याला करायचं असतं.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे.
कारण की कालष्टमीची सेवा ही लक्ष्मीच्या स्वागतासाठी असते आणि घरातील अलक्ष्मी बाहेर काढण्यासाठी असते.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे.
मग इथे स्वामींचं आणि कुलदेवतेचं तर आपल्याला आठ दिवस अभिषेक करावाच लागतो. त्यानंतर मग कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन करायचं असतं.
तर असा होता माझा मॉर्निंगचा रुटीन दिवाळीतला, कालाष्टमीच्या सेवेतला. म्हणजे मला सकाळी सकाळी एवढं सगळं करावं लागत असतं आणि मग सेवा करावी लागते. तर हे अभिषेक पण बोलताना आपल्याला श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त आणि कुंकुमार्चन करताना नवार्ण मंत्र एकशे आठ वेळा जप करायचा असतो. स्वामी स्तवन वगैरे म्हणजे जी नित्यसेवा असते ती तर करायचीच असते. मग मधल्या वेळातला मी काही शूट केलाच नाही. मी बाजारात गेली, खरेदी केली, सगळी शॉपिंग वगैरे करून आली, पण तो मी काही शूट केलेलं केलं नाही. आणि मग संध्याकाळची वेळ झाली, मग असं मी धनत्रयोदशीची पूजा मांडून घेतली. जी माझी माझ्या मम्मीकडून जो वारसा आलेला आहे ती जशी धनत्रयोदशीची पूजा करते मी त्याचप्रमाणे करते. कुठलंही मग वेगळं त्याच्यात ॲड करण्याचा प्रयत्न केला नाही. इथे कुबेर देवांचा, धन्वंतरी देवांचा फोटो ठेवून एका वाटीत चांदीची नवीन वस्तू काही सोन्याचं नवीन वस्तू आपण घेतली असेल ती ठेवायची. खाली गोल असं तांदळाचं वर्तुळ काढायचं, त्यावर वाटी घ्याय ठेवायची, वाटीत ते सोनं, पैसा, हळद कुंकू वगैरे ठेवून द्यायचं. आणि जर चांदीची वस्तू नवीन आणली असेल ती ठेवायची आणि तिची आपण पूजा करू. अशी साधी सोपी मी धनत्रयोदशीची पूजा माझ्या आईची आई जशी करायची त्याप्रमाणे करत असते आणि तिच्याचप्रमाणे मी ह्या यमदीप लावत असते. तर परंतु ती काय करायची, पूर्ण तेलातच दिवा बनवायची. मीही तसंच बनवत बनवत असते, परंतु यावेळेस थोडं पाणी ॲड केलं कारण की तेलाचा दिवा पटकन वळत नाही. त्यानंतर मग असं सारून वगैरे घेतलं आणि बाहेर अंगणात दक्षिण दिशेला यमदीप लावून घेतलं. अशा प्रकारे हा व्हिडिओ होता धनत्रयोदशीचा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.